आपण कुठे चुकतो हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपला प्रॉब्लेम काय आहे? आपण नेहमी सर्वांना सामावून घेतो, या बाबांनो राहा, खा, पिया. मी आपलं मराठीत बोलायचो, ते थोडे चेहऱ्यावरून असं वाटायचं की यांना ते कन्फ्युज देते ना, समजत नाही, बट ते प्रयत्न करायचे मी काय बोलतोय ते. पण आपण आपली मराठी चालू ठेवली. ते चांगल्यापणे बोललं तर नक्कीच चांगल्यापणे समजवण्याचा प्रयत्न होईल, परंतु उद्धट भाषा वापरली की नाही बोलणार मराठी, नाही शिकणार मराठी, तर चुकीचं आहे. जेव्हा आणि चूक आपली कुठे येते मी सांगतो सर्वप्रथम. शहराचं काय माहिती नाही मला, म्हणजे आपला मुंबई शहर बोला किंवा इतर कुठलेही शहर काय, परंतु गाव आहे आमचे. आता मी जे राहतो ते भिवंडी शहर. अं, गुजराती आहेत, हिंदी भाषिक आहेत, मुस्लिम आहेत, मराठी बोलतात, प्युअर मराठी बोलतात, शुद्ध मराठी बोलतात. आणि ते जेव्हा बाहेर आलेले असतात ना, ते पहिले एक दोन असतात, मग ते महिना, दीड महिना, दोन महिने राहतात, पुन्हा घरी जातात. काय जमा होतो चार पाच महिन्यात पैसा तो जमा होतो, घरी जातात. जेव्हा घरी जातात अजून दोघा तिघांना घेऊन येतात किंवा आपलं कुटुंब घेऊन येतात. आले का इथे ते स्थायिकच होऊन जातात. नमस्कार. सध्या जो काय वाद सुरू आहे मराठी भाषिक आणि हिंदी भाषिक या विषयावर, अं, संपूर्ण महाराष्ट्रभर आणि खास करून मुंबईत, अं, याचे कारण म्हणजे एक तर मराठी भाषा जी म्हणजे त्यावर सक्ती लादण्याचा जो प्रयत्न केला जात होता, जो रद्द करण्यात आला होता जी आर के बाबा पहिलीपासून हिंदी जे शिकवणे ते अं, गरजेचं आहे आणि ते जरुरी आहे, असा जो जी आर निघाला होता तो रद्द करण्यात आला. त्याआधी अं, मराठी माणसाने एकत्र येऊन जो आवाज उठवला त्याबद्दल अं, खरंच खूप अं, अभिमानास्पद गोष्ट आहे की कुठेतरी मराठी माणूस जो आहे त्यांनी या विषयात नक्कीच अं, काय बोलतात स्वतः झोकून दिलंय की नाही बाबा, आपण महाराष्ट्र जो आहे आपला महाराष्ट्र, आपली भाषा, आपण महाराष्ट्रात आपली प्रथम भाषा आणि आपली जी बोलीभाषा आहे ज्याला अं, बोलतात मातृभाषा आहे, ती आपली मराठी आणि आपण मराठीत ते बोललोच पाहिजे. पण अं, आजच्या घडीला जी परिस्थिती उद्भवली, जो तो तो प्रांतीय किंवा इतर भाषिक अं, जो कोणी व्यक्ती असेल तो मराठी माणसावर अं, ओरडतो किंवा मराठी माणसाला अं, मुद्दामून कुठेतरी खालती खेचण्याचा प्रयत्न करतोय, त्यावर एक अंकुश ठेवला पाहिजे. आपण कुठे चुकतो हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपला प्रॉब्लेम काय आहे? आपण नेहमी सर्वांना सामावून घेतो, या बाबांनो राहा, खा, पिया. परंतु हे जे येतात त्यांनी देखील आपला म्हणजे स्वतः विचार करायला पाहिजे, आपण इथे आलो, अं, पोटा पाण्यासाठी आलो, तर आपण अं, इथे थोडीफार भाषा भले जबरदस्ती नाही, पण तुम्ही समजा समजण्याचा प्रयत्न करा.
आता मी दोन दिवसापूर्वी गेलो, अं, मी मी तर ॲक्च्युली नेहमीच मराठी बोलत असतो, जे काय असेल ते. असं नाही की शुद्ध मराठी, कारण बहुतांश जेव्हा आपण मराठी वापरतो काही ठिकाणी हिंदी किंवा इंग्लिश तसं असे काही शब्द मध्ये आधेमध्ये येतात. अं, त्यावेळेस आपल्या ते त्या शब्दाचा मराठी शब्द आठवण्याचा आठवत नसतो. तर मी आता दोन चार दिवसापूर्वी जेव्हा ते H S R P G number plate गाडी लावायचे लावायला गेलो होतो, तिथे देखील गुजराती होते. मी आपलं मराठीत बोलायचो, ते थोड्या चेहऱ्यावरनं असं वाटायचं की यांना ते कन्फ्यूज दिसते, त्यांना समजत नाही, बट ते प्रयत्न करायचे मी काय बोलतो ते. पण आपण आपली मराठी चालू ठेवली. अं, आता आपण मराठी आपली जी आहे ती प्रत्येक दिवस वापरावी. मी कुठेही जावं, म्हणजे दुकानांमध्ये जावं किंवा बाजारात जावं, समोरचा व्यक्ती मला दिसतो की हा हा जो व्यक्ती हा मराठी नाही आहे, तरी सुद्धा मी मराठी बोलतो, त्या व्यक्तीला समजते. नाही समजलं तर बोलते हा ठीक आहे, म्हणजे हा, ते म्हणजे हिंदीत बोलतात, बट आपण जबरदस्ती करत नाही की. आणि त्यांनी काय असं आपलं पण अजून कसं असं उद्धट हे आलं नाही की नाही नाही आप हिंदी मराठी में बोलो, असं कधी झालं नाही आहे. तर ते चा- चांगल्यापणे बोललं तर नक्कीच चांगल्यापणे समजवण्याचा प्रयत्न होईल, परंतु उद्धट भाषा वापरली की नाही बोलणार मराठी, नाही शिकणार मराठी, तर चुकीचं आहे. कारण जर आपण एखाद्या राज्यात जातो कुठेही बाहेर कमवण्यासाठी, तर त्यावेळेस आपल्या तिथे सर्वात मोठा प्रॉब्लेम येतो तो भाषेचा. कारण तिथली भाषा जी असेल, समजा आपण कुठे साऊथ साईडला गेलो तर तिथली भाषा जी आहे त्यांना समजा मराठी येत नसेल किंवा हिंदी येत नसेल आणि त्यांना फक्त इंग्लिश किंवा त्यांची भाषा समजत असेल आणि आपल्याला इंग्लिश येत नसेल आणि ती भाषा येत नसेल तर किती मोठे अं, म्हणजे समस्या उद्भवू शकते. तर असाच प्रॉब्लेम काय आपल्या महाराष्ट्रात झाला आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की आपण जेव्हा आणि चूक आपली कुठे येते मी सांगतो सर्वप्रथम. शहराचं काय माहिती नाही मला, म्हणजे आपला मुंबई शहर बोला किंवा इतर कुठलेही शहर ते काय, परंतु गाव आहे आमचे, आता मी जे राहतो ते भिवंडी शहर. भिवंडी शहराच्या आजूबाजूला जे काय गावं आहेत किंवा भिवंडी शहरात काय आहे, एक छोट्या छोट्या ठिकाणी असे जेव्हा बाहेरनं परप्रांतीय पोट भरायला इथे येतात, तर इथे जे स्थानिक आहेत ते लोक काय करतात, एखादी चाल वगैरे बांधतात आठ दहा रूमची, मग तिथे ते भाड्याने ठेवतात, या बाबांनो राहा. ते येतात, त्यांना मराठी काय येत नसते, हळूहळू काही जण शिकतात. आणि जे इथे आहेत, जे इथे जन्म आहेत त्यांना प्युअर मराठी येते. खुद्द माझे असे किती मित्र जे गुजराती आहेत, मराठी आहेत, अं, गुजराती आहेत, हिंदी भाषिक आहेत, मुस्लिम आहेत, मराठी बोलतात, प्युअर मराठी बोलतात, शुद्ध मराठी बोलतात. मी स्वतः जे होतो तिथे होतो. तर विषय असा आहे की जेव्हा हे परप्रांतीय इथे येतात, आपण त्यांच्यासाठी म्हणजे आपला कसं आहे, आपल्याला हा अरे यार हे लोक आलेत, मस्त आपण चाळ बांधू, यांना देऊ, एवढा एवढा भाडा, एवढा एवढा डिपॉझिट वगैरे भेटेल आणि एक अं, इन्कम चालू असा असतो. तर आपण एखादी रूम बांधतो, चाळ बांधतो आठ दहा रूमची आणि मग ती देतो या लोकांना, काय राहण्यासाठी असतो. ते लोक राहतात, आपली चाळ लगेच भर. आणि या या ज्या चाळी बांधल्या जातात, ज्या काही आहेत अं, खेडेगावात वगैरे, आत्ताच्या घडीची मी सध्याची स्थिती सांगतो, तिथे हमखास चाळ बांधल्या बांधल्या लगेच पंधरा दिवसा, महिन्याभरात ते रूम भरतात, लगेच भरतात. आणि ते जेव्हा बाहेर आलेले असतात ना, ते पहिले एक दोन असतात. मग ते महिना, दीड महिना, दोन महिने राहतात, पुन्हा घरी जातात. काय जमा होतो, चार पाच महिन्यात पैसा तो जमा होतो, घरी जातात. जेव्हा घरी जातात, अजून दोघा तिघांना घेऊन येतात किंवा आपलं कुटुंब घेऊन येतात. आले का इथे ते स्थायिकच होऊन जातात. आणि अशीच घटना पूर्वीपासून होत आलेली आहे. आणि मग इथे राहिल्यावर मग काही जण तर शिकतात, काही जण म्हणजे असे मानतात देखील, बाबा आपकी वजह से हम लोगों को इधर जगह मिली, खूप तुमचे उपकार वगैरे असे बोलतात. तर काही जण जरा उद्धट वागतात. ते उद्धट केव्हा वागतात? आपण हा एकटा माणूस जो रूम बांधतो, चाळ बांधतो, यांना राहायला देतो. आणि मग हा जेव्हा गावाला तो चार पाच जणांना घेऊन येतो, अजून चार पाच जण वाढतात, नंतर फॅमिली येते, मग तो लावाजमा वाढतो. जिथे रूम आहेत, चार आहेत, तो एकटा राहतो. मग त्यांची मेजॉरिटी वाढल्यावर ते मग हळूहळू त्यांचा उद्धटपणा वाढत जातो, मग मग्रुरी वाढत जाते आणि मग ती कुठेतरी डोक्यावर येते. आपण बाजारात फिरायला जातो, किती किती मराठी माणसांच्या गाड्या मोजक्या, त्यात पण त्यांच्यावर दादागिरी होते. तर दहा गाड्या, हातगाड्या असतील किंवा दहा दुकानं असतील, एक मराठी असतो, बाकीचे नो परप्रांतीय असतात. मग तो मराठी माणूस कुठे चुकतो की बाबा जा दे, चल लगा लगा आपल्याला काय हे भाडा मेरे को मिलना मागताय असं चालतो. भाडा भेटला, विषय संपला. तो भाडा घेता घेता आज ही कंडिशन झाले आपल्या महाराष्ट्राची, मुंबईची मराठी माणसाची. भिवंडी भिवंडी बोलतो, सॉरी, आता ठाणे बस स्थानकात दोन चार दिवसापूर्वीची घटना, त्या मराठी माणसाला मारणार मारलं तिथले ते धंदेवाले. किती किती धंदेवाले तिथे मराठी असतील. आणि मराठी माणूस दुसरा काय, एखाद्या मराठी माणसाला मारतोय तर माणूस आपला मध्ये जाण्याचा प्रयत्न खूप कमी करतात. तिथनं पन्नास लोक जातात, त्यातले दोन चार असतात जे मध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, मग त्यांना पण ते दहा बारा जण असतात म्हणून साईडला करतात. असं म्हणजे प्रत्येक जण म्हणजे चुकलं कुठे आपणच की बाबा सर्वांना आपलं असं समजून घेतलंय, तर या लोकांनी की असं समजून हवं की बाबा आपले आपलं काहीच नव्हतं, आपण इथे काय होतो, आपण कमावायला आलो, या लोकांनी आपला सहारा दिला असं नाही. ठीक आहे, पैसे दिले दिलेत तुम्ही भाडे म्हणून, परंतु असं उद्धटपणा नको. तुम्ही दोन चार वा चाराचे चारच व्हा, काय हरकत नाही, पण ज्यांच्यामुळे तुम्ही इथे राहतात त्यांचा आदर करा, त्यांचे जरी उद्धट वागू नका, गुरमीने वागू नका. मराठी माणूस काय काही म्हणजे गोष्टी इतक्या मोठ्या आणि हा इतका मोठा विषय आहे ना, दोन चार शब्दात मांडणे कठीण आहे. बाकी माझ्या विचारात कुठे प्रॉब्लेम असेल तर नक्की सांगा. कारण मा-, मला जे वाटलं, आता हल्ली कसं प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, तुम्ही देखील बोलू शकता, तुमचे मतं मांडू शकता. मला वाटलं मी ॲक्च्युली असे विषय कधी घेत नाही, असे व्हिडिओज कधी बनवत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं राजकारण आणि राज, राज, राजकारणी लोक या सर्व गोष्टींना आपण बराच दूर आहे, त्यांचा आपला काही एक संबंध नाही. मी फक्त जे मला दिसतो समाजात ते सांगण्याचा प्रयत्न करतो, ते माझ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मराठी भाषिक मराठी माणूस आपली जी म्हणजे कुठेतरी एक चूक होते बारीकशी, ती सांगण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओतून. बाकी या विषयावर आपले काय मत नक्की कळवा. अं, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.